नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम झणझणीत आणि चविष्ट पातवडी रस्सा भाजी. ही भाजी खास महाराष्ट्रातील असून भात, पोळी आणि भाकरीसोबत खूपच छान लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला पातवडी कशी बनवायची हे, हे आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ, एक वाटी पाणी, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले आहे. याचे सर्व वाटण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आपल्याला पातोडी बनवण्यासाठी जितके आपण बेसन पीठ घेणार आहोत तितकेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी इथं मी घेणार आहे. अशा पद्धतीनं मी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिऱ्याची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. ही पेस्ट चांगल्या प्रकारे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी थोडे खोबऱ्याचे किस देखील टाकून घेतलेले आहे. सुक्या खोबऱ्याचे किस टाकून घ्यायचे आहे थोडे. आणि आता यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहे. हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये गुठळ्या पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या गुठळ्या अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून हे पीठ चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. रस्सा बनवण्यासाठी एक खोबरं इथं मी भाजून घेतलेले आहे. तसे एक टमाटे आणि एक कांदे देखील भाजून घेतलेले आहे. लसूण, अद्रक, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घेतले आहे. तसेच प्रत्येकी तीन चमचे कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि धना पावडर घेतले आहे. पाच मिनटं झालेले आहे. पातोडीसाठीचे पीठ देखील आपले शिजून तयार झालेले आहे. आता आपल्याला एका परातीमध्ये हे, हे पीठ काढून घ्यायचे आहे. आणि आता हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला हे पीठ थापून घ्यायचे आहे. हे पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छान प्रकारे हे थापता येते. वाटीच्या साहाय्याने देखील आपण हे अशा पद्धतीनं थापून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीनं इथं मी पातवडीसाठी पीठ थापून घेतलेले आहे. आता आपल्याला वरतून याच्यावर मी ओल्या नारळाचे किस अशा पद्धतीनं टाकून घेणार आहे. तसेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. लागेल तशा आकाराच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. कोथिंबीर आणि खोबऱ्याच्या किसामुळे ह्या वड्या खायला चविष्ट लागतात. अशा पद्धतीनं ह्या वड्या इथं मी पाडून घेणार आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपली इथं वड्या बनवून तयार झालेल्या आहे. या वड्या अशा देखील खायला फार छान लागतात. आता आपण रस्सा करण्यासाठी जे मसाले घेतलेले आहे ते मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. एक भाजून घेतलेला कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तसेच खोबरं देखील मी भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. लसूण अद्रक आपल्याला टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि बारीक असे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाणी टाकून आपल्याला बारीक असे वाटण करून घ्यायचं आहे. या मसाल्या या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला सर्व मसाले देखील टाकून घ्यायचे आहे. हे देखील आपल्याला वाटून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे आहे. थोडे पाणी टाकून आपल्याला हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामधूनच बारीक करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये ग तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. आता आपण पातवडीसाठी रस्सा बनवणार आहोत. तसेच दोन तेजपत्ते इथं मी अशा पद्धतीने अर्धे अर्धे करून तेलामध्ये टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. तसेच बारीक करून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. आता मसाला आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आपण बघू शकता आपल्या मसाल्याला तेल चांगल्या प्रकारे सुटू लागलेले आहे. आता यामध्ये पातवडीचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे. एका भांड्यामध्ये मी गरम पाणी करून घेणार आहे. आपण बघू शकता आपल्याला या पातवडीच्या रस्स्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे.
गरम पाण्यामुळे आपला रस्सा हा चविष्ट बनतो. अशा पद्धतीनं इथं गरम पाणी मी टाकून घेणार आहे. आपल्या गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला तरी देखील छान प्रकारे येते. तसेच खोबऱ्याचे किस टाकून घेतलेले आहे. ही भाजी आपल्याला आता दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मिठाचा वापर आपण हा मसाला वाटतानाच केलेला आहे, त्यामुळे मीठ टाकण्याची गरज नाही. तसेच पातोडीमध्ये देखील आपण मिठाचा वापर केलेला आहे. अर्ध्या वाटी पाणीमध्ये मी तीन पातोड्या अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे, पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती देखील आपण आमटीमध्ये टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपली आमटी ही खाण्यासाठी फार चविष्ट बनते. आता आपल्याला पाच मिनटं भाजीला चांगल्या पद्धतीनं शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपली पातवडी रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. काही पातोड्या आपल्याला रस्स्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि काही वरती ठेवायचे आहे. ज्या वेळेस आपण भाजी सर्व करतो त्यावेळेस आपल्याला वरतून देखील या पातोड्या भाजीमध्ये टाकल्या टाकता येतात. आपण बघू शकता, अशी झाली आपली झणझणीत आणि पारंपरिक पातवडी रस्सा भाजी तयार. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.